नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळीची भजी. त्यासाठी मी इथे ही अशी चार ते पाच केळी घेतलेली आहेत. आता आपण ही केळी सोलून घेणार आहोत. त्या अगोदर मी तुम्हाला कच्च्या केळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते सांगणार आहे. कच्ची केळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे एक वाटी बेसन, अर्धे वाटी कॉर्नफ्लॉवर, त्यासोबतच आपल्याला लागणार आहेत इथे तीन चार हिरव्या मिरच्या कट केलेल्या, भरपूर असा कोथिंबीर, तीळ आणि ओवा. आणि खमंग भजी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे लाल तिखट, हळदी आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ. तर चला आपण आता या केळाची साले काढून घेऊ. मैत्रिणींनो, इथे मी चार केळांची साले काढून ते पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, कारण ही कच्ची केळी आहेत आणि केळी लवकर साल काढल्यावर काळी पडते, त्यामुळे मी इथे पाण्यात टाकून ठेवलेली आहे. आता आपल्याला या कच्च्या केळीचा किस करून घ्यायचा आहे किसणीने. तर आपण आता या केळींना किस करण्यासाठी घेऊ. ह्याप्रमाणे आपल्या कच्च्या केळींचा इथे आपण किस करून घेतलेला आहे. आता आपण ह्या कच्च्या केळीमध्ये आपण जे साहित्य घेतलेले आहे त्यापासून भजी बनवणार आहोत. या पितळेच्या पॉटमध्ये मी हे केळीची किस टाकलेला आहे. आता यामध्ये मी बेसन टाकणार आहे. त्याबरोबरच मी यात कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे, तीळ, त्यासोबतच ओवा, भरपूर असा कोथिंबीर, त्यासोबतच इथे बारीक केलेली मिरची मी टाकणार आहे. इथे मी मिरची टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. आता मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे, थोडेसे मीठ, त्याबरोबरच थोडीशी हळद आपण यात टाकणार आहोत. त्यासोबतच मिरची इथे आपण टाकलेली आहे म्हणून लाल तिखट अगदी आपण थोडीशी टाकणार आहोत.
आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचे आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व मिश्रण मी एकजीव केलेले आहे. आवश्यकता वाटल्यासच आपल्याला यामध्ये थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे, कारण काय केळी ही चिकट आहेत आणि त्यांना थोड्या वेळाने पाणी सुटेल. तर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तरच थोडेफार पाणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता.
या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्यातील अगदी एक स्पून तेल आपण या केळीच्या सारणामध्ये टाकणार आहोत, जेणेकरून आपली भजी ही एकदम कुरकुरीत होतील, कारण आपण इथे सोड्याचा वापर केलेला नाही आहे. या ठिकाणी आपले तेल गरम झालेले आहे. यातील एक स्पून तेल मी या केळीच्या भज्यांच्या कालवणामध्ये टाकणार आहे.
आणि आपल्याला हे मिश्रण परत आता एकजीव करून घ्यायचे आहे.
या ठिकाणी आपले तेल तापत आले आहे. तर आता आपण भजी करण्यासाठी घेऊ.
तुम्ही बघू शकता यामध्ये थोडा देखील पाण्याचा वापर न करता ही भज्याचे जे हे सारण आहे हे किती पातळ झालेले आहे. तर आता आपल्याला ही अशी भजी बनवायला घ्यायची आहेत. चला आपण आता भजी बनवू.
तुम्ही बघू शकता आपली अशी क्रिस्पी भजी इथे तयार होत आहेत. मंद आचेवर ही सर्व भजी आपल्याला इथे तळून घ्यायची आहेत. गॅस फुल करून तळलात तर फक्त वरचं कवर हे भाजल्या जाईल, आतमधून कच्चेपणा तसाच राहील केळीचा. त्यामुळे आपल्याला इथे मंद आचेवर ही सर्व भजी तळून घ्यायची आहेत. मैत्रिणींनो, आपली भजी इथे छान अशी तळल्या गेली आहेत. आता आपण यांना कढईतून बाहेर काढू.
तुम्ही बघू शकता इथे आपल्या भजींना किती छान असा कलर आलेला आहे. अगदी मस्त अशी कुरकुरीत आपली भजी इथे तयार झालेली आहेत. यामध्ये अजिबात असा सॉफ्टनेस नाही आहे. मस्त अशी भजी ही कुरकुरीत तयार झाली आहेत. तुम्ही ही भजी सॉससोबत देखील खाऊ शकता. दुपारच्या स्नॅक्ससाठी कच्च्या केळीपासून बनवलेले ही भजी खूप उत्तम असा नाश्ता आहे. तर तुम्हाला मी बनवलेली ही कच्च्या केळीची भजी कशी वाटली हे मला नक्की कळवा. Bye bye.